नमस्कार. JAY JAWAN या यूट्यूब चॅनलमध्ये मी एक किसान म्हणजे शेतकरी आपणा सर्वांचं स्वागत करतो. आता ह्या व्हिडिओत मी तुम्हाला नमस्काराचंच महत्त्व समजावून सांगणार आहे. म्हणजे नटसम्राट नाटकातला एक प्रसंग आहे. आप्पासाहेब बेलवलकर आपल्या मुलाला म्हणजे नंदूला नमस्काराचं महत्त्व समजावून सांगणार आहेत आणि तो प्रसंग आहे. रंगभूमी स्वप्नातून वास्तवात येते, झगझगीत प्रकाशित होते आणि त्या प्रकाशात आप्पांचा मुलगा नंदू बाहेर येतो, प्रेक्षकांना नमस्कार करतो आणि मान खाली घालून उभा राहतो. आप्पा तिची ओळख करून देताना म्हणतात, हा माझा मुलगा नंद्या, MA झाला एका धडा. MA नाही, MCom आप्पा. MCom. <laughs> अरे अशी काही पदवी असते हे देखील तुझ्या अडाणी बापाला माहीत नव्हतं. तर मित्र हो, हा MCom झालाय. कंपनीच्या मास्तराजवळ श्री गणेशा शिकला तेव्हा सदऱ्यानं नाक पुशीत होता. <laughs> आता आता नकशिकांत साहेब झालाय. कोर्टातल्या एका मोठ्या कंपनीत हुद्देदार आहे. कोणती कंपनी नंद्या? फील्ड वगैरे कॅनरोस्की तेजपाले अँड को. <laughs> ठीक ठीक, नकला पाठवायचे दिवस राहिले नाहीत आता. कितीही सांगितलंस ना तर डोकं पुन्हा रिकामच राहील. तर मित्र हो, हा त्या इथे तिथे ती कंपनीचा मॅनेजर मध्ये कंपनीच्या कामासाठी 4 महिने चीनलाही जाऊन आला. चीन नव्हे, मलेशिया अप्पा. अरे तेच ते बंगाल ओलांडला की सगळीकडे पिवळा रंग आणि बसकी नाक. <laughs> तिकडे जाऊन यानं कंपनीचं काय कल्याण केलं ते देव जाणे, पण परत आल्यापासून सारखा बढती घेतोय. आता 40,000च्या पुढे गेलाय. एवढा मोठा झाला पण शेपरला नाही, उतला नाही, मातला नाही. अजून उठल्या सुटल्या आमच्या पायावर डोकं ठेवतो. नंदा चटकन पुढे येऊन आप्पांच्या पायावर डोकं ठेवतो. आप्पा म्हणतात, पुरे पुरे, पंढरीच्या विठोबाप्रमाणे झिजून झिजून माया पायाचं वाटोळ होईल. <laughs> अजून काही वर्ष एक आठवडं उचलायचं आहे त्यांना. पण तुला एक सांगून ठेवतो नंद्या, आम्ही आज आहोत उद्या नाही, पण कोणाला तरी नमस्कार करायची सवय मात्र कायम ठेव बेटा. अरे ज्यांना नमस्कार करायला जागा नाही ती माणसं अभागी, आणि जागा असून ज्यांना नमस्कार करायचा धीर होत नाही ना ती निव्वळ कपाळ करंटी. नमस्कार म्हणजे अमृताशी पैजा जिंकेल अशी चीज आहे नंदा. कांचनगडची मोहिना या नाटकाचा पहिला प्रयोग होता आमच्या कंपनीचा पुण्याच्या किर्लोस्कर थिएटरमध्ये. पगडी उपरण्याचं पुणे होतं त्यावेळचं. सैतानासमोर परीक्षा द्यावी पण या पुणेरी प्रेक्षकांसमोर नको असा दबदबा होता चौकडी.
पायातल्या चढावात जर काय दोष सापडला तर बाकी सगळ्या गोष्टी सोडून चढावाकडेच पाहत बसतील टक लावून अर्धा तास. <laughs> अशी कीर्ती त्यांची. पडदा वर जायची वेळ झाली. जीव भयंकर धस्तावून गेला होता माझा. वाटलं आपलं कामच नव्हे तर सारं आकाश कोसळून पडणार आज. एवढी मोठी भूमिका प्रथमच करणार तुम्ही. तो तेनशिंग का कोण एव्हरेस्टवर चढला ना, बरोबर ना? पायथ्याशी उभं राहून बर्फाच्या सुळक्याकडे पाहताना त्याला जे वाटलं असेल ना तसं मला वाटलं. चढलो तर दिग्विजय, पण पडलो तर मृत्यूशिवाय दुसरा सोयरा नाही. तेवढ्यात काकासाहेब आत आले. पुढे झालो आणि पायाला मिठी मारली 2 मिनिटं. त्याने आशीर्वाद दिला, पण ओठातल्या ओठातच. पण दस दिशातून सदाशिवाच्या डमरूसारखा तो आवाज मला ऐकू आला. सगळ्या भयाचा निचरा झाला. अमृताचे घडे प्यालो, अंतर्बाह्य प्रकाशानं निथळून गेलो. स्टेजवर पाऊल टाकताच आकाशाला हात घातला आणि एक एक नक्षत्र प्रेक्षकांच्या पुढ्यात फेकायला सुरुवात केली. स्टेजवरचा प्रतापराव 1000 प्रेक्षकांच्या काळजात जाऊन दाखल झाला. नटाचा जन्म झाला. आप्पा बेलवलकरला आपला दिवा सापडला. शागिर्दाच्या गर्दीतून कलावंताच्या राजसभेत आलो. हा होता नमस्काराचा प्रभाव. <laughs> नंदा पुन्हा एकदा आप्पांना नमस्कार करतो. आप्पा म्हणतात, अरे बस झालं बाबा, नमस्कार करीत जा म्हटलं म्हणजे तेवढंच करीत बसायचं नाही. सटी सहमासी कोणाला नमस्कार करताना लाज वाटून देऊ नकोस, एवढं महत्वाचं. <laughs> बाकी सांगितलं ते फारसं लक्षात घेऊ नकोस. आमच्या नटाची जमात वेगळी, तिचे कायदेही वेगळे. नटाला रोज रात्री परीक्षेला बसावं लागतं, अगदी सर्वस्व इरेला घालून. त्यामुळं आमच्या दुनियेत नमस्कार, आशीर्वाद, तायेत, गंडेदोरे <laughs> इथे ती भाविक प्रकरण वाचून भागत नाही. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, JAY JAWAN, जय श्रीराम.